जय भीम मंडळी, तुम्ही पाहता all in one Mrs Borkar. Mrs बोरकरच्या इथे आलेले आहे मिसेस बोरकरच्या ननदबाई. हे बघा ननदबाई, ह्या बघा आलेल्या आहे माझ्या ननदबाई. ननदबाईला खायची आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी, म्हणून त्या बा स्वतःच तांदूळ निवडत आहे. आणि आमच्या घरी आलेला आहे बघा माझा मोठा भासा प्रिन्स. प्रिन्स हाय म्हण.
हाय.
हा हा बघा माझा लहान भासा अंश. अंश, काय बनवू आज आपण?
बिर्याणी.
कोणती बिर्याणी बनवून?
चिकन.
चिकन बिर्याणी. हाय बोलो.
बिर्याणी बनवण्याकरिता घेतलेले आहे आम्ही बासमती तांदूळ आणि 1 किलो कॉकरेल चिकन, 1 किलो कॉकरेल चिकन आणि 1 किलो आम्ही घेतलेले आहे बासमती तांदूळ. आणि ह्या चिकनला मॅरिनेट करणार आहे आम्ही. मॅरिनेट करण्याकरिता आम्ही टाकलेला आहे यामध्ये अद्रक लसण सांबार याचा थोडा पेस्ट टाकलेला आहे. आणि आता यामध्ये आपण टाकून घेऊया थोडी हळद आणि सोबतच टाकून घेऊया मिरची पावडर 1 चम्मच आणि थोडं मीठ. आणि एक छोटी वाटी घेतलेलं आहे मी दही. आणि आता हे सगळं आपण एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने एकजीव करायचं आहे आपल्याला. आणि हे बघा, आणि आता याला आपण अर्धा तास मॅरिनेट करण्याकरता झाकून ठेवून द्यायचं आहे या पद्धतीने. आणि आम्ही काय केलेलं आहे, एका गंजामध्ये आम्ही पाणी गरम केलेलं आहे. त्यामध्ये कलमी, मोठी विलायची, छोटी विलायची, मिरे हे आम्ही उकडून घेतलेले आहे. कारण आम्हाला ते भातामध्ये जर खडा मसाला लागला तर मुलांना आवडत नाही, म्हणून आम्ही हे सगळं उकडून घेतलेलं आहे. आणि आता कांद्याबरोबर ते आम्ही शिजवून घेणार आहे. कारण हे जे उकडून घेतलं आहे त्याचा फ्लेवर या पाण्यामध्ये आलेला आहे. तर हा आपण जेव्हा भात मांडू तेव्हा त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर हे बघा, सोबत आम्ही तो मसाला भाजलेला आहे, खडा मसाला कांद्याबरोबर. आणि आता आम्ही हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे.
हे बघा, आता ठेवली आम्ही कढई आणि जे आम्ही चांगले 3-4 मोठे कांदे कापून घेतलेले आहे आणि त्या कांद्याला आपल्याला आधी तळून घ्यायचं आहे. हे बघा, असे छान ब्राऊन आकाराचे झालेले आपले कांदे हे आपण काढून घेतलेले आहे. हे बघा, या पद्धतीने झाले आपले कांदे. आता आपण थोडं तेल टाकलेलं आहे. आता आपण चिकन बनवायला घेऊया. कांदा टाकून घ्यायचा आधी आणि नंतर अद्रक लसूण आणि सांबाराचा थोडा पेस्ट टाकून घ्यायचा. आणि आता तिखट, हळद आणि मीठ हे मी टाकून घेतलेलं आहे. सोबत टाकलेला आहे मी काळा मसाला, वाघमारे मसाला आवडतो मला, वाघमारे मसाला टाकलेला आहे. आणि <clears throat> सोबतच आम्ही टाकलेला आहे बिर्याणी मसाला, जास्त नाही टाकलेला, एकच टीस्पून उरलेला होता, आम्ही तेवढा टाकून घेतलेला आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता आपण <coughs> आपलं मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. हे बघा, मॅरिनेट केलेलं चिकन टाकलेलं आहे आपण आणि आता याला आपण छान मिक्स करून शिजू द्यायचं आहे. थोडं पाणी टाकून घ्यायचं नंतर. हे बघा, आणि आता थोडं पाणी टाकून याला शिजू द्यायचं आहे. सोबतच आम्ही घेतलेलं आहे थोडी ग्रेव्ही करायला छोटासा गंज घेतलेला, आम्हाला थोडीशी ग्रेव्ही करायची आहे. आम्ही टाकलेला आहे आता तेलामध्ये कांदा आणि आता त्यात टाकलेला आहे आम्ही अद्रक लसूण सांबाराचा पेस्ट उरलेला होता आणि कांदे आणि मिरे आणि कलमी मोठी विलायची याचा पेस्ट आम्ही टाकून घेतलेला आहे यामध्ये. आता सोबतच तिखट, हळद, मीठ हे सुद्धा टाकलेलं आहे आणि बघा एकत्रित करून याला एकजीव करून घ्यायचं आणि थोडं कमी आचेवर शिजू द्यायचं. नंतर मसाल्याचं पाणी टाकलेलं आहे यामध्ये. हे बघा, या पद्धतीने हे सगळे मसाले शिजल्यानंतर हां आता हे बघा आपण आणि यामध्ये आपण जे मसाले उकडलेले होते ते सुद्धा पाणी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडं कमीच पाणी ठेवायचं आहे. आपले 1 किलो तांदूळ आहे तर ते आपण भिजायला टाकले होते, तर थोडंच पाणी घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. हे बघा, आपले तांदूळ भिजलेले आहे. यातलं पाणी आपल्याला एका चाळणीमध्ये झारून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीने पूर्ण पाणी झारून घेतल्यानंतर तर ते तांदूळ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे.
आपल्याला यातलं पाणी फेकावंसुद्धा लागणार नाही, एवढ्याच पाण्यामध्ये हा भात शिजून जाईल. अर्धा अर्धा भात शिजेल आपला, अर्धवट भात. आणि हे बघा, एकीकडे आपण चिकनची भाजी बनवली होती, तीसुद्धा झालेली आहे आपली. अर्धवट भाजी शिजलेली आहे, अर्धवट भात शिजलेला आहे. हे बघा, तेवढ्याच पाण्यामध्ये आपला मोकळा मोकळा भात झालेला आहे. आणि आता आपण एक गंज घेऊन घेऊया तिसरा. नंतर जी आपण भाजी बनवली होती त्यातला पूर्ण रस्सा आणि अर्धे चिकनचे पीसेस आपण खाली टाकून घ्यायचे. हे बघा, अर्धे पीसेस ठेवलेले आहे मी. आणि आता जो भात झालेला आहे त्यातला अर्धा भात, त्याची लहर आपल्याला ह्या गंजामध्ये टाकून घ्यायची आहे. या पद्धतीने पसरून द्यायचा तो भात. आपला भात पूर्णपणे शिजलेला नाही आणि चिकनसुद्धा पूर्णपणे शिजलेला नाही. आता हे जो अर्धवट शिजलेला आहे चिकन आणि भात, हे आपलं वाफेवर शिजणार आहे. आणि हे बघा, मी कांदा तळून घेतलेला होता, तर तो कांदा आणि थोडासा सांबार याची थोडी लहर टाकून घ्यायची आहे यामध्ये या पद्धतीने. आणि आता जे आपलं उरलेले जे भाजी होती, चिकनचे पीसेस होते, ते आपल्याला यावर टाकून घ्यायचे. या पद्धतीने टाकून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि जो उरलेला भात होता, हे बघा खाली काहीच पाणी उरलेलं नाही, भातसुद्धा जळला नाही आहे आपला. आणि पूर्ण भात तो आता त्याची लहर त्यावर टाकून घ्यायची. बघा, पूर्ण काहीच जळलेला नाही, एक शीतसुद्धा आपला जळलेला नाही आहे. उरलेले कांदे आणि सांबार याची लहर टाकून द्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने आम्ही घेतलेले आहे. सोबतच दोन कलर घेतले आहे, एक रेड आणि एक ग्रीन. तर हे बघा, त्याला पाण्यात भिजवून असं 2-3 ठिकाणी आतमध्ये टाकायचं आहे कलर. हे बघा, असा टाकून घ्यायचा आहे कलर. आणि नंतर आम्ही टाकलेला आहे थोडासा केवडा. त्याची बॉटल येते मार्केटमध्ये, याचा सुगंध खूप छान पसरतो. हे बघा, किती छान दिसत आहे आपली बिर्याणी. आता यावर आपण एक ताट झाकून द्यायचं आहे आणि मी पोळीपाट झाकून दिलेला आहे यावर. बघा, 15 मिनिटानंतर आपली बिर्याणी किती छान पद्धतीने शिजलेली आहे. हे बघा, आपली बिर्याणी जळली पण नाही आणि खूप छान, हे बघा पाणीसुद्धा राहिलेलं नाही. हे बघा, खूप छान शिजलेली आहे. आणि आता आपण हे वाढून घेऊया. तर हे बघा, पूर्ण आपण बिर्याणी या पद्धतीने सर्व केलेली आहे. सोबतच आम्ही बनवलेला होता, थोडी ग्रेव्ही बनवलेली होती, तर त्या ग्रेव्हीबरोबर आम्ही आपली बिर्याणी वाढत आहोत. तर बघा मंडळी, या पद्धतीने बनलेली आहे आपली चिकन बिर्याणी. आमची गावठाण पद्धती तुम्हाला कशी वाटली आहे ते प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला खरंच आमची रेसिपी आवडली, आमची गावठाण रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने बनवायचा प्रयत्न करा.
आणि आता आम्ही वाढून घेत आहे आमचे ताट. हे बघा, हे बघा मंडळी, हे वाढलेली आहे आता आमची.